दोन वर्ष होऊन गेलेत महानगरपालिका होऊन, पण महानगरपालिकेला ज्या पद्धतीचं काम केलं पाहिजे त्या पद्धतीचं आतापर्यंत सुद्धा काम झालेलं नाहीये. महानगरपालिकेमध्ये स्वच्छता घंटा गाड्या कमीत कमी साठ आहेत, पण बोटावर मोजणे इतक्या महानगरपालिकेच्या गाड्या या फिरतात. पण हर गल्लोगल्ली आणि हर एक वार्डामध्ये इतका घाणीचा साम्राज्य साचलेला आहे की त्याचा त्याची विल्हेवाट कशी लावायची. तुम्ही घनकचरा प्रकल्प चालू केला, खोटे बिलं दाखवून लाखो रुपये काढून घेतात, पण ते कोणाच्या घशात घालतात एवढे बिलं तुम्ही? आणि स्वच्छतेचा जो बोराव उंचाळलेला आहे ते कोणी नीट करायचा? अहो तुम्ही इतके जालना शहर हे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. तुम्ही बघा ना, नाल्याची स्वच्छता नाहीये आणि विनाकारण तुम्ही ज्या लोकांचं अतिक्रमण काढायचं, ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांचं अतिक्रमण तुम्ही काढत नाहीये आणि जे गरीब लोक आहेत त्यांचं विनाकारण अतिक्रमण काढतात, जिथं गरज नाहीये तिथं तुम्ही अतिक्रमण काढतात आणि घंटागाडीच्या नावाखाली तुम्ही लाखोचे बिल काढतात. स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही लाखोचे बिल काढतात, पण स्वच्छता झिरो झिरो आहे. माझं म्हणणं आहे की महानगरपालिकेचे आयुक्त हे लवकरात लवकर इथून गेले पाहिजे आणि त्यांची इथून बदली झाली पाहिजे, अन्यथा त्यांच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल. एवढं महानगर आयुक्तांनी लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की तुम्ही आल्यापासून जालन्याचं सुपडा साफ झालेलं आहे. जालन्यात महानगरपालिकेचं अस्तित्व राहिलेलं नाहीये. नगरपालिकेचं तर अस्तित्व नव्हतंच तुमच्या कार्यकाळात, पण महानगरपालिका पण शून्यावर गेलेली आहे. आमचं जालना शहराचं का मागच्या वेळेस आमचं शहराचं नाव तिसऱ्या चौथ्या क्रमांक अकराव्या क्रमांकावर होतं, आज तर शून्यात गिनती आहे. कारण की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने जालन्याचं नाव नावाचा ही सुपडा साफ करून ठेवलेला आहे. इतकं इतकी घाण, इतकी जागोजागी एवढे ढेर लागलेले कचऱ्याचे की त्याला स्वच्छ करण्याला कोणीच नाहीये. वारंवार नागरिकांना तक्रार करावी लागते महानगरपालिकेमध्ये जाऊन की आमच्या एरियामध्ये घंटागाडी येत नाहीये, इथं स्वच्छता नाहीये. तिथं तुम्ही महानगरपालिका टॅक्स वेळेवर वसूल करते, पण स्वच्छतेच्या बाबतीत महानगरपालिकेचं काम हे झिरो आहे. खरं तर महानगरपालिकेला जो कचरा आहे तो महानगरपालिकेमध्ये नेऊन फेकला पाहिजे, आयुक्ताच्या तोंडावर फेकला पाहिजे, कारण की आयुक्तांनी जालना शहराचा कचरा करून टाकलेला आहे. लवकरात लवकर ह्या आयुक्ताची बदली झाली पाहिजे, अन्यथा मोठं जन आंदोलन ह्या आयुक्ताच्या विरोधात आम्ही करू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.